महापालिकेच्या वतीने दहा हजार वृक्ष रोपट्यांचे वाटप, वृक्षारोपण मोहीम, वसुंधरा शपथ तसेच पर्यावरणपूरक विविध संकल्प करून जागतिक पर्यावरण दिन उत्साहाने साजरे करण्यात आला. पाच जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून जगभरात साजरा केला जातो. आपले शहर स्वच्छ, सुंदर तसेच पर्यावरणपूरक ठेवण्यासाठी महापालिका प्रयत्नशील आहे. शहरवासियांचा देखील याबाबत सहभाग मिळत आहे, असे सांगून आयुक्त शेखर सिंह यांनी पर्यावरण दिनानिमित्त फक्त वृक्षारोपण करून चालणार नाही, प्रदूषण टाळण्यासाठी प्लास्टिक मुक्ती, वायू प्रदूषण रोखण्यासाठी वाहनांऐवजी सायकलचा वापर यासारखे उपक्रम घेण्याचे आवाहन केले. सदर कार्यक्रम अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील, उपायुक्त रवी किरण घोडके, अण्णा बोदडे, जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक, उद्यान अधिरक्षक राजेश बसावे, उद्यान अधिरक्षक प्रवण ढवळे, उद्यान विभागातील कर्मचारी, माळी व प्रशिक्षणार्थी व नागरिक उपस्थित होते. सदर कार्यक्रम देवराई फाउंडेशनचे धनंजय शेटबाळे तसेच ग्रीन यात्रा संस्थेचे दीपक सरगल तसेच स्वानंदी महिला संस्था रावेत, सावित्री भजनी मंडळी, ज्येष्ठ नागरिक संघ, रोटरी क्लब सदस्य सहभागी झाले होते. याच दरम्यान डिफेन्स फोर्स लीग व D I F T foundation यांच्या वतीने जागतिक पर्यावरण दिन पिंपरी चिंचवड शहरात उत्साहाने साजरी करण्यात आला. पिंपरी चिंचवड शहर, पुणे जिल्हा, महाराष्ट्रातील लोकप्रसिद्ध डिफेन्स फोर्स लीग व D F T foundation यांच्या प्रमुख Naresh golla व माजी सैनिक रघुनाथ सावंत व इतर कर्मचारी वतीने पिंपरी चिंचवड शहरातील चिखली परिसरात स्थानिक नागरिक तसेच लोकप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते, महिला बचत गट यांच्या संयुक्त विद्यमाने चिखली येथे वृक्षारोपण करून एक आदर्शवत जागतिक पर्यावरण दिन साजरी करण्यात आला आहे.
सन्माननीय ज्येष्ठ नेते तांदळे साहेब आणि संगीताताई जोशी, आपणास विनंती, आपण पुढे यायचं आहे. माननीय आठवले काका, आपणही पुढे यायचं आहे. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते प्राथमिक स्वरूपात त्या ठिकाणी आपण वृक्षारोपण करीत आहोत.
Thank you. जास्ती काय बोलणार नाही. आज या ठिकाणी घरकुल परिवार, हमेशा आम्ही घरकुल परिवार बोलतो, या परिवाराच्या वतीने जागतिक पर्यावरण दिनानिमित्त घरकुलच्या सर्व सभासदांच्या वतीने ज्यांनी ज्यांनी याच्यात सहकार्य केलेले ते आमच्या सर्वांकडून D F L group defence force league ज्या संस्थेत मी अध्यक्ष आहे यांच्या वतीने आपल्याला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
तिथे काय म्हणजे ती करून घ्या, वाटलं तर राडा रोडा तिथं टाका, लेवल होईल, लोक बसतील, खेळतील, गार्डन होईल, चांगलं होईल. म्हणून आमचं म्हणणं आहे की हे चांगल्या पद्धतीने कामकाज चाललेलं आहे. आजचा दिवस चांगला आहे, झाडं लावायचे. आणि मला वाटते की ही तुमच्या हस्तीनं आपल्याच हस्ती तकदीर आहे आपलं झाड लावणं. बघा किती भाग्यवान आहे. लोकाला मोठ्या लोकांचं भाग्य नसतं, आपलं भाग्य आहे. आपणच स्वच्छता केली, आपलेच कर्मचारी आपलेच कर्मचारी आपला सन्मान करणार, आपल्या हातून आपलं झाड लावणार. आमचं एवढं भाग्य आहे की आमच्यासारखं भाग्यच कोणाचं मोठं नाही. खरं सांगतो मी, कोणाचंच मोठं नाही. हीच आमचा गोरगरीब आमच्या टाळ्यावर आमचा सन्मान करतात, याच्यापेक्षा मोठं काय? अहो हे लोक आमचा सन्मान करतात तेव्हा आमचा महाराष्ट्रात सन्मान वाढतोय, तेव्हा आम्हाला मान मिळतोय. आम्ही जरी झालो असेल नेता बिता तर साहेब तुमच्या सर्वांच्या याच्यावर झालेलो आहे असं अजिबात होऊ शकत नाही. कुठेतरी मीच नेता झालो असं अजिबात नाही. तुम्ही आमच्या पाठीशी आहोत आम्ही आणि तुमचा आशीर्वाद आहे. आणि तुम्ही आता बर्वे साहेब आपल्याला हे झाडं लावायचंय, या झाडाला जपायचंय आणि या परिराम हे परिसर जे आहे तुम्ही स्वच्छता ठेवतात. खऱ्या दृष्टीने मी आणि माझ्या सर्व वतीने तुमचं हार्दिक अभिनंदन करतो, कामगाराचं, सर्व कर्मचाऱ्याचं, अधिकाऱ्यांचं आणि आमच्या रिक्षा स्टँडचे जे आहेत सर्व अध्यक्ष विध्यक्ष सर्वच सर्व पक्षाचे लोक आहेत त्यांचेही मी हार्दिक अभिनंदन करतो. मलाही बोलवलं, मलाही सन्मान दिला, मलाही मला वाटलं उशीर होईल पण नाही झाला उशीर. आणि आपण सर्वजण आया बहिणी उपस्थित आहेत, आया बहिणींचंही माझ्या बहिणीवांचं बी मी हार्दिक अभिनंदन करतो आणि इथं थांबतो आणि झाडं लावण्याचा आपला कार्यक्रम सुरू.